नमस्कार, अमरावती सिटी न्यूजच्या या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर, खल्लार, येवदा या तीन पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून गेल्या अकरा महिन्यांमध्ये एक्क्याऐंशी मुलींना पळवून नेल्याची नोंद झाली आहे. जानेवारी ते नोव्हेंबर या कालावधीत दर्यापूर शहर पोलीस ठाण्यात पस्तीस, येवदा पोलीस ठाण्याअंतर्गत चौतीस, खल्लार पोलीस ठाण्यात चौदा तक्रारी दाखल झाल्या आहेत. आणि विशेष म्हणजे प्रेम प्रकरणातून घरातून निघून जाणाऱ्या मुलींचा आकडा यापेक्षा जास्त आहे. सध्या मुलां मुलींमधील प्रश्न साधारण काहीसे कॉमन दिसत आहेत. प्रेम प्रकरण, शारीरिक आकर्षण, शारीरिक बदलांमुळे घाबरून जाणे, धास्ती वाटणे, बोलायला कोणीच नसणे, कोणी समजून घेत नाही असं वाटणं. सध्या मोबाईलमुळे मुली व मुलांची सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी वाढली आहे. पोस्ट, लाईक व शेअर मधून मैत्री सुरू होऊन प्रेमापर्यंत येते. कधीही दोन्ही बाजूने असते तर कधी धाकटसपणा दाखवून पलायनास प्रवृत्त केले जाते. कुठल्याही परिस्थितीत प्रेम प्रकरणात एखाद्या मुलाबरोबर मुलगी पळून गेली तर पालकांना नाहक त्रासाला सामोरे सुद्धा जावं लागतं. दर्यापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पस्तीस मुलींनी पलायन केले. त्यापैकी तीस जणींचा शोध लागलाय. खल्लार पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौदा पैकी दहा जणींचा तर येवदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत बत्तीस मिसिंग पैकी चोवीस जणींचा शोध लावण्यात पोलीस प्रशासनाला यश आले असल्याची माहिती ठाणेदार सुनील वानखडे, राहुल जंजाळ व विवेक देशमुख यांनी दिली आहे.